लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे बुद्ध विहाराच्या उद्घाटनासाठी देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या चार सप्टेंबर रोजी येत आहेत. त्या अनुषंगाने प्रशासनाकडून तयारी सुरू झाली आहे. जिल्ह्यातील विविध योजनेतील महिला लाभार्थ्यांना कार्यक्रम ठिकाणी घेऊन येण्यासाठी तब्बल सहाशे बसेसचे नियोजन करण्यात आले आहे. लातूरसह नांदेड, परभणी आणि यवतमाळ येथून बसेस लातूर जिल्ह्यात दाखल होणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत उदगीर येथे विविध कार्यक्रम होणार आहेत. बुद्ध विहाराचे उद्घाटन झाल्यानंतर येथील महाराष्ट्र उदयगिरी हायस्कूलच्या मैदानावर महिलांचा आनंद सोहळा होणार आहे. या कार्यक्रमासाठी ज्या महिलांना शासकीय योजनांचा लाभ मिळाला आहे त्यांची उपस्थिती राहणार आहे. जिल्हाभरातून एक हजार महिला शेतकरी देखील उपस्थित असणार आहेत. कार्यक्रमाचे नियोजन आणि भव्यता पाहता सहाशे बसेसचे नियोजन करण्यात आले आहे. याकरिता लातूर विभागातील एकशे तीस, नांदेडमधील दोनशे सत्तर, परभणी येथील एकशे पन्नास, यवतमाळ विभागातील पन्नास अशा सहाशे बसेसचे नियोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला लातूर विभागातील आगार आणि डेपोच्या ठिकाणी या बसेस दाखल होणार आहेत. ज्या गावातील महिला लाभार्थी आहेत त्या गावी बस मुक्कामी असणार आहे. चार सप्टेंबर बुधवारी सकाळी नऊ वाजेपर्यंत या बसेस कार्यक्रम ठिकाणी दाखल होणार. विभागीय वाहतूक अधिकारी संदीप पडवळ यांनी सांगितले.